तर घटप्रभामध्ये आपण सकाळपासून व्हिडिओ बनवले मंडळी आणि आता सध्या तुकाराम बुवा फडतरवाडी, फडतरवाडी ना, सातारा जिल्ह्यातील एक प्रसिद्ध अशी दावण आहे.
तुकाराम धनसिंग जाधव जाधव तुकाराम जाधव.
त्यांच्या दावणीचा एक अतिशय जातीवंत, अं, कुठल्या लाईनचा दादा हे वळू आपला?
हे आटपाडे.
आटपाडी लाईनचा. अं, त्याला एक दुसऱ्या नावानं ओळखलं जाते, म्हणजे त्याचं कुठलं काय नाव ना, म्हणजे कान कानकात्रा सोन्या.
कानकात्रा सोन्या.
जरा जवळ आहे दादा.
हम्म.
आता आपण ह्या बैल म्हणजे कुठून घेतलेला जरा थोडक्यात?
आटपाडीत घेतलाय.
आटपाडीत.
नाही नाही, हे बैल आटपाडीत मूळ मूळ याचं गाव आटपाडे.
आ, हां हां हां
बैल आला होता शिवनूरचं भाऊसाहेब.
हां हां
तिकडनं खाली गेला, तिकडं पडसाला गेला कर्नाटकमध्ये.
हां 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 हां
पडसाला घेतला, आम्ही घेतलो.
हां हां आत
आधात असताना घेतलो आम्ही दोन लाखाला.
हां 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 आता आदत अं, म्हणजे हे जरी आता प्रदर्शनमध्ये तुम्ही आणलं बरं का, आता किती गाई झाली त्याच्याकडून?
त्याच्याकडनं एक पंधराशे सोळाशे गाय झाला.
पंधरा सोळाशे. आ, भरपूर लांबून लांबून म्हणजे आपलं हां हम्म, हम्म, हम्म.
लय लांबून गाय तर पुण्या, सातारा, खटावा, भाट मरळ सगळ्याकडनं गाय याला येत आहे.
वासराचं तर काय, वासरं सगळीकडे प्रसिद्धच आहेत, सगळीकडे माहीत आहे सगळ्यांना.
हो
इंस्टाग्राम तुमचं जे काय आपलं पेज आहे तुम्हाला बघितलं आम्ही त्यांचं तुमच्या पेजवर.
हो हो
सोन्याचं काय, सोन्याचं म्हणजे तुम्ही तुमच्या भाषेतलं काय वर्णन सांगाल, म्हणजे काय?
हो.
एक मिनिट एक मिनिट. आ,
सोन्याचा आपला भागात कानकत्रा सोन्या म्हणून लय हवा आहे आता सध्या.
हा हवा आहे.
बैलाला पल्ला चांगला आहे, बैलाचा जात चांगला आहे.
हा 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 त्याचं कालवड म्हणा, खोंड म्हणा.
हो. कालवाड खोंड काय काय पण पडू दे त्याला, लाखाचं वरच दिला तर.
हा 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 लाखाच्या वर. हा हा
कोण तर कोण पण देत नाही. हो, आता कालवाडला आम्हीच मागे लागलो, दिला नाही त्याने.
हा हा आ, दादा आपल्याला म्हणलं की म्हणजे दावण प्रसिद्ध आहे सोन्या, हा तुकाराम बुवा फडतरवाडी.
हो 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 तुकाराम बुवा.
तर अं, आपल्या दावणीचं एक नवीन वासरू आहे ती पलीकडचं, त्या वासराबद्दल आपल्याला थोडक्यात माहिती द्या.
हो.
या जरा तिकडे.
ಏ ಹೇಳಿ ನೀನು, ನಾನು ಬರ್ತೀನಿ. ಆಯ್ತು ಓಪನ್ ಯಾರು ಮಾಡತ್ತೀವಿ ಎಲ್ಲರೂ ಹೇಳ ನನಗ. ಹೊಡಿತದ ಅದು ಆಯ್ತಲ್ಲ, ಅಟ್ಟೆ ದೂರ
तुम्ही सांगणार दादा? आ, सांगा ह्या वासराबद्दल आपल्याला माहिती.
ದೂರ ಹಿಡಿದು ಕೊಡ್ತಾನೆ.
हो, सतीश मामांचा शिंगवाकडा म्हणून सोन्या, त्याची पैदास.
शिंगवाकडा सोन्या. हा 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 किती दिवस झालं घेतलाय तुम्ही?
नाही, हे घरच्याच गायचा तयार केलेला.
घरच्या गायचं तयार केलेला आहे. आणि दुसरा एक आहे ना तुमच्याकडे काय?
तो विठ्ठल म्हणून होता, तो दिला आम्ही.
हा हा
हा, तो आता कुंडलमध्ये स्वप्नपूर्ती विठ्ठल म्हणून चालू आहे.
ही म्हणजे त्यांच्या दावणीच आहे ना तुकाराम बुवा त्यांच्या?
तुकाराम बुवांचा नाही, ते आमचं म्हणजे अं, हेच आहे की घरातलं असल्यागतच आहे त्यांचा काही विषय.
हा, तुमचं नाव काय?
माझं नाव अविनाश जाधव.
हा, आता ही तुमच्या दावणीला असते.
हो.
आ, तुमचं गाव वगैरे कुठलं?
आमचं गाव उगलेवाडी, सदाशिवगड, अं, तालुका कराड.
ओगलेवाडी. कुठे आलं? कराडमध्ये.
कराड रेल्वे स्टेशन.
किती वय आहे आता सध्या?
बावीस तेवीस महिने.
बावीस तेवीस महिने. घरच्या गाईचं वासरू आपल्या.
घरच्या गाईच तयार हाय की.
त्याची आई आहे का आपल्याजवळ? आ, किती वेळ त्याला झालेला?
हे दुसरं येताना.
दुसऱ्या वेळ त्याला. बरं बरं.
तुमचं नाव गाव सांगा की.
अविनाश हरिभाऊ जाधव, राहणार सदाशिवगड,
हां हां नंबर नंबर सांगा की.
तालुका कराड, जिल्हा सातारा. शहात्तर सहासष्ट तेवीस झिरो आठ शहात्तर.
हां म्हणजे यांच्यासोबत आला तुम्ही मिळून, बरोबर ना? आता किती वय किती म्हणजे अजून एकदा सांगा.
त्याचा बावीस महिने म्हणले.
बावीस महिने.
हो, नाही अजून लावलं एक महिन्याभरात.
दात लावला का म्हणजे काय? नाही. हां हां गाईसाठी चालू केलं का नाही?
गायला चालू करणार करणार करायचा
चालू म्हणजे करायचं आहे का? आणि आता तुम्ही आणलं इथं मागितलं असेल त्याला कोण म्हणजे?
नाही. मागितलं सगळं झालं, पण काय द्यायचाच नाही आपल्याला आता.
हां म्हणजे खास हौसासाठी बाबा.
म्हणजे आता चालू तरी द्यायचाच नाही.
हां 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 काय कुठल्या जातीत मोडते जास्तीत जास्त?
तिकोंडी खान
नाही नाही पण त्याची जात कुठल्या जातीवंत कोसा खिलार म्हणा किंवा?
कोसा खिलारच तिकोंडी लाईनचं डायरेक्टर राजाचा तो पहिला बैल आणि त्याचं ही वस्तू
हां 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 बरं बरं. लहानपणापासून काय म्हणजे मागितलं असेल अजून कोण बाकीचे व्यापारी मंडळी म्हणा किंवा?
लहानपणापासून मागितलेला नाही. आपण काही व्यापाऱ्यांच्या ह्याच्यात काय संपर्क नसतो.
हां नाही नाही हां हां
आपण मागा माग मागितलेला की दोन वेळा, पण काय आपण नाही दिला तेव्हा.
हां हम्म, हम्म, हम्म. जरा त्याला फिरून आणता दादा.
फिरवून आणायला धनो सोडून फिरवाय.
इथनं आणा की इथनं.
हम्म.
त्याचं हिवरगावचे सोन्याची एक जातीवंत पैदास आहे, तुम्ही बघू शकताय. मस्त असं वासरू आहे जातीवंत, माप वगैरे मस्त. बावीस ते एकवीस महिन्याचं वासरू आहे. येऊ द्या दादा, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या. एकदा आणा एक.